आज आम्ही चार मित्र, मी, गणेश, सिद्धांत आणि स्वप्नील, मनात एक स्वप्न आणि त्या स्वप्नासाठी निघालो होतो तो गोरखगड. सकाळचा थंड वारा, हातात पाण्याची बाटली आणि उत्साहानं भरलेलं मन. रस्ते छोटे, गाव छोटे आणि डोंगरा वाटा पार करत एक उंच शिखर आमच्यासमोर उभं होतं, ते म्हणजे गोरखगड. चढाई सुरू झाली. कधी झाडांची सावली, कधी खडकांचा राकट मार्ग, कधी श्वास धरून रोखणारी चढणी. पण एक गोष्ट कायम होती, ती म्हणजे आपली दोस्ती. अरे थांब जरा, दम लागलाय. चल रे, अजून थोडं बाकी आहे, असं म्हणत म्हणत प्रत्येक पाऊल शिखराच्या दिशेने. शेवटी जेव्हा शिखरावर पोचलो, वारा कानात गुणगुणत होता, ढग अगदी जवळ वाटत होते आणि मनात फक्त एकच भावना, जय गोरखनाथ. वर उभं राहून खाली दिसणारी खोल दरी, वर दिसणारं आकाश आणि मध्ये आपण चार मित्र. एक छोटासा क्षण आयुष्यातल्या मोठ्या आठवणीमध्ये. गोरखगडानं शिकवलं, शिखरावर पोहोचणे महत्त्वाचे नाही, तिथपर्यंत पोहोचण्यासाठी केलेले प्रयत्न महत्त्वाचा. परतीचा प्रवास थोडा कठीण, पण आपण आधीच जिंकलो होतो, भीतीलाही आणि स्वतःलाही. ही फक्त ट्रेक नव्हती, ही आमची गोष्ट होती, आमची दोस्ती होती आणि आमचा अभिमान होता. जय गोरक्षनाथ महाराज. ठिकाण आपल्याला बोलवत असतं आणि गोरखगड तसाच होता. कड्याकडे पाहताच एक क्षणाची थोडी भीती, पण पुढच्या क्षणी अपार उत्साह. हे चढायचं मनात आवाज तर जोरात यायचा. पायवाट कधी सोपी, कधी खडकाळ, पण प्रत्येक पाऊल सांगत होतं, जितकं कठीण तितकं सुंदर. शिखरावर पोहोचल्यावर वाटलं की आपण किल्ला जिंकायला नाही आलो, आपण स्वतःला जिंकायला आलो होतो. गोरखगडच्या वाऱ्यात उभं राहून एकच गोष्ट जाणवली, भीती मागे टाकली की आकाशसुद्धा लांब नसतं. गोरखगड हा फक्त दगडांचा किल्ला नाही, इथल्या प्रत्येक भिंतीवर शौर्य कोरलेलं आहे. कधी काळी इथल्या टेकड्यांमध्ये साधू योगी साधना करायचे. गोरक्षनाथांच्या पावलांनी हा किल्ला पूजला आहे आणि आज आपण ज्या वाटेवर चाललो होत चाललो आहोत त्याच वाटेवर कधी मर्द मराठे धावले असतील.
वादळ, पाऊस, वारे सहन करूनही हा किल्ला आजही ताठ उभा आहे. जणू म्हणतोय, आयुष्य कितीही खडतर असलं तरी स्थिर राहा. शिखरावर उभा राहून खाली दिसणारं जग ते सांगतं, इतिहास जपला तर भविष्य उजळते. या किल्ल्याची पायवाट चढताना मनातला गोंधळ हळूहळू शांत होऊ लागलं. वर जाताना फक्त वाऱ्यांचा आवाज आणि कधी काळी पावलांचा ताल. किती साधं आणि किती सुंदर. शिखरावर पोहोचल्यावर एक विचित्र शांतता मिळाली, जी शहरात कुठेच मिळत नाही. डोंगरावर उंचीवरून दिसणारं जग हे आपल्याला शिकवतं, प्रश्न मोठे नाहीत, आपला दृष्टिकोन लहान असतो. गोरखगडने मला एकच शिकवण शिकवलं, स्वतःला भेटायला कधी कधी उंच चढायावर जावं लागतं. मित्रांसोबत केलेली ट्रेक ही नेहमीच खास असते आणि गोरखगड तर त्याहून खास. हसणं, एन्जॉय करणं, कधी दम लागायला झालं की कोणीतरी पाणी देणं, कोणी मागून चल रे थोडंसं उरलंय म्हणणं, हेच तर असतं खरं ट्रेकिंगची मजा. शिखरावर एकमेकांचे फोटो काढणं, खाली बसून वारा एन्जॉय करणं आणि एकमेकांसोबत हा क्षण शेअर करणं, यापेक्षा चांगलं काहीच नाही. गोरखगडने आम्हाला एक आठवण दिली, गड एकच असतो पण त्यावरचे क्षण हजारो सोन्यासारखे असतात.
The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down. And their songs entwine with the